मोठ्याचं लाडकं लेकरू आहे आणि त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे. वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळी दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो.
आणि आता इकडे श्रीरामपूर आहे, तिथं राखीव आहे, तर इकडे शिवेला राहुरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे. माझं काम अर्ज करण्याचं आहे.
लोकसभेतल्या पराभवानंतर सुजय विखे आता कुठेतरी संगमनेरमधून लढण्याची त्यांनी तयारी दर्शवली किंवा तेव्हा तसं वक्तव्य केलं आहे. ते उभे राहिले तर काय त्याचा परिणाम?
<laughs> तेव्हा मोठ्याचं लाडकं लेकरू आहे आणि त्याचा छंदच असेल तर तो पुरवला पाहिजे. या मताचा मी आहे. अं, पक्षानं नाही तरी पालकांना पुरवला पाहिजे. लेकराचा छंद आहे आणि अं, दोन ठिकाणी म्हटले ते वाटलंच तर छंद पुरवण्याकरता एका वेळी दोन्ही ठिकाणी उभा करू शकतो, राहू शकतो, पण बालकाचा छंद तर पुरा होईल.
चालेल.
हा?
आणि आता इकडे श्रीरामपूर आहे, तिथं राखीव आहे, तर इकडे शिवेला राहुरी आहे आणि तिकडे संगमनेर आहे. कोपरगावला अगोदरच एवढं क्लिष्ट वातावरण आहे, त्याच्यामध्ये आपण जाण्यापेक्षा जिथं जिथं थोडं कार्यकर्त्यांना वाटत असेल की शेवटी मी काय मी कोणावर लादत नाही स्वतःला, पण यदा कदाचित वाटलं एखाद्या तालुक्याला की बो तुम्ही जर पाहिली बऱ्याच तालुक्यांची रचना अशी आहे की तिथं कार्यकर्त्यांमध्ये एकमत होत नाही की नेमकी कोणाला द्यावं. कधी कधी चार चार लोकं असतात, तीन तीन लोकं असतात, तर तिथं जर समन्वय झाला नाही तर मग मी त्यांना विनंती केली की तुमचा समन्वय होत नसेल आणि मी तुम्हाला चालत असेल, शेवटी आता मी सुशिक्षित माणूस या नात्याने माझं काम अर्ज करण्याचं आहे. मी अर्ज करतो, अर्ज केल्यावर तो स्वीकारला जावं न जावं हे स्थानिक लोकांचा प्रश्न आहे. तर मी अर्ज दोन्हीकडे करून ठेवतो, दोन्हीकडून कुठेही मला संधी मिळाली. जसं भाजपमध्ये तुम्हाला मागण्याचा अधिकार आहे, तसं समजा आता राहुरीमध्ये कर्डिले साहेब आमचे तिथं आहेत, मग तिथं सत्यजित कदमनी देखील काल इच्छा व्यक्त केली पेपरच्या माध्यमातून असते. मी देखील पक्षाला आमचे जे काही आजूबाजूचे कुठं मतदारसंघाची जर समजा असा वाद झाला किंवा सत्यजित कदम कर्डिले साहेब आणि तो वाद सुटत नसेल तर मी आहे. असं शेजारी संगमनेरमध्ये समजा एखादा उमेदवार चार पाच लोकांमध्ये ठरत नसेल की मला कोण उभं राहील, तर मला पक्षाने जर आदेश दिला की समन्वय होत नाहीये पण तुमच्या नावावर समन्वय होण्याची शक्यता आहे, तर मी ते केलं. तर पक्षाच्या आदेशावर मी काम करणारा माणूस आहे आणि पक्ष जसं म्हणतो तसं करू.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.